कोपरगाव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यावेळी अनेक इच्छुक उमेदवारांची नावे पुढे येत असून या निवडणुकीत चुरस अधिक रंगतदार होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कोपरगावमधील सर्व पंधरा प्रभागांमधील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव या ठिकाणी दिनांक पंचवीस व सव्वीस ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या वेळेत घेण्यात येणार असून या संदर्भात सविस्तर माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष श्री सुनील गंगोले यांनी दिली.
कोपरगाव नगरपालिकेच्या येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकासंदर्भात उद्या दिनांक पंचवीस व सव्वीस रोजी साईबाबा तपोभूमी भूमी येथे आमदार आशुतोष दादा काळे यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जे काही इच्छुक उमेदवार आहे सर्व पंधरा प्रभागामध्ये त्या प्रभा प्रभागातील सर्व इच्छुकांच्या मुलाखती उद्या तपोभूमी या ठिकाणी घेण्यात येणार आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्या मुलाखती चालणार आहे. तर उद्या साधारण शनिवारी एक ते सात प्रभाग आणि रविवारी आठ ते पंधरा प्रभाग अशाप्रमाणे त्या ठिकाणी मुलाखती इच्छुक उमेदवाराची होणार आहे. आणि ज्यांना कोणाला उमेदवाराला त्या ठिकाणी डेप्युटेशन करायचं असेल त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांसह सकाळी चोवीसला आणि पंचवीसला त्या ठिकाणी हजर राहावे ही नम्र विनंती.
आतापर्यंत काय सांगाल की जवळजवळ किती नावांची नोंदणी आपल्याकडे झालेली आहे?
नाही, तसं सर्व प्रभागामधले आमचे जे कार्यकर्ते त्यांचा आम्हाला माहिती आमच्या डोळ्यासमोर आहे सर्व, परंतु एक एक प्रोसिजरचा भाग असतो का सगळ्यांना विचारलं गेलं पाहिजे. त्यात कार्यकर्ते का ज्यांनी गेल्या पाच दहा वर्षापासून आमदार आशुतोष दादा काळे यांचं प्रामाणिक काम केलं आहे, त्यांचं जे काम आहे शहरातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे आणि असेच जे काही चांगले कार्यकर्ते असतील जे आशुतोष दादांचं एक जे काही काम असेल ते पब्लिकपर्यंत पोहोचवण्यासाठी ते लोक सक्षम आहेत, अशा लोकांना आमदार साहेबांच्या नुसार त्या ठिकाणी त्यांना उमेदवारी देते.
पंधरा प्रभागामध्ये जवळजवळ तीस उमेदवार येतात एका पक्षाकडनं, बरोबर? तर त्याच्यामधनं आपण काय सांगाल की सर्वची सर्व प्रभागामध्ये सर्व उमेदवार इच्छुक आहे का?
हो, सर्वच्या सर्व उमेदवारामध्ये आहे.
म्हणजे जो दोन दिवसाचा कार्यक्रम होणार आहे, एक होणार आहे शनिवारी आणि एक होणार आहे रविवारी, तर एक ते सात आणि आठ ते पंधरा असे दोन दिवसांचे त्यामध्ये भाग केलेले.
हो,
तर यामध्ये काही नगराध्यक्ष पदांचे सुद्धा काही मुलाखती आहे त्या घेतल्या जाणार आहे का?
नाही, नगराध्यक्ष पदांचा नाही उद्या काही आमदार साहेबांच्या सूचनेनुसार सध्या फक्त आता जे काही नगरसेवक इच्छुक आहेत त्यांच्या मुलाखती दोन दिवस होणार.
त्याच्याबद्दल काय सांगाल? आता महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, बरोबर? तर हे महायुतीचं सरकार असल्यामुळे मुंबईमध्ये तरी महायुतीची एक युती होणार आहे या महानगरपालिका निवडणुकांसाठी, पण स्थानिक पातळीवरती तरी असे कुठल्याही प्रकारे जी युती आहे ती नाहीये. तर मग त्याच्याबद्दल आपण काय सांगाल की कोपरगावमध्ये जवळजवळ असंही सांगण्यात येत आहे की जी लढत आहे ती चौरंगी पंचरंगी होईल, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, अजून तसं काही वरिष्ठांपासून ते काही आलेलं नाही. ते आल्यानंतर वरिष्ठ जे आणि आशुतोष दादा जो निर्णय घेतील तो पुढे फॉलो करण्यात येतील.
चालेल, खूप खूप धन्यवाद.
ठीक.
रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.